नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे SK agro services यांच्या ऑफिशियल यूट्यूब आणि फेसबुक पेजवरती. आज आपण विटा तालुक्यातील आळसंद या गावामध्ये आलो. आपल्या SK agro सर्व्हिसेसचे SK riser ह्या प्लॉटला, खोडव्याच्या प्लॉटला SK रायझरचा वापर केला आहे. तर ते SK रायझरचा वापर केल्यानंतर जे आपले काही शेतकरी आहेत, त्यांना त्या खताबद्दल वापर केल्यानंतर कसा रिझल्ट भेटला, त्यांच्या प्लॉटमध्ये कसा बदल जाणवला, हे जाणून घेण्यासाठी आपण इकडे आलो आहे. नमस्कार काका.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव सांगा शेतकऱ्यांना.
सुभाष कृष्णा जाधव.
बरं, मला सांगा, हा जो प्लॉट दिसतोय हा किती क्षेत्र आहे?
हे 70 गुंठ क्षेत्र आहे.
आणि किती दिवस झालेत खोडवा तुटलेला?
खोडवा तुटून मला वाटते 3.5 महिने झाले.
3.5 महिने झाले. मग ह्या प्लॉटला तुम्ही रायझर वापरले, किती रायझर वापरले?
रायझर पहिल्यापासून वापरते मी.
पहिल्यापासून वापरताय.
पहिल्यापासून.
मग रायझर वापरायला लागल्यापासून तुम्हाला काय बदल जाणवला तुमच्या शेतीमध्ये?
शेतीला रायझर खतामुळं नाही ही पोत दिसतो का? ही ऊसाची कांडी लांबी आहे, रुंदी आहे, जाडी का कांडी जाडी आहे आणि कांड लांबडं, ह्यो फरक आहे इतर खतात आणि आपल्या खतात.
म्हणजे किती महिन्याचा खोडवा आहे हा?
ह्यो 3.5 महिन्याचा आहे.
3.5 महिन्याचा खोडवा आहे. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी लक्ष द्या. रासायनिक खतांचा जो काही अतिरेक गेल्या 20, 25, 30 वर्षापासून आपण शेतीमध्ये करतोय, त्यामुळे शेतीचा जो काय सेंद्रिय कर्ब आहे त्याचं प्रमाण घटत चाललं आहे आणि कुठंतरी तो सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी किंवा जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी ऑर्गॅनिक किंवा सेंद्रिय खतांकडे वळण्यासाठी शेतकऱ्यांची आज तयारी, पण त्यांना एक उत्कृष्ट असा पर्याय मार्केटला नव्हता. पण एक सेंद्रिय खतामध्ये रायझर हा उत्कृष्ट पर्याय वाटतोय का तुम्हाला?
हो, एक नंबर.
या ठिकाणी आपण बघू शकता, 3.5 महिन्याचा ऊसाचा खोडव्याचा प्लॉट आहे. पेऱ्यातलं अंतर जर बघितलं तर इतीच्या पुढं अंतर आहे. जाडी जर बघितली तर खूप चांगली पद्धतीनं जाडी. तसेच आमचे सहकारी मगदुम सर RD तंत्रज्ञानाच्या माध्यमातून ते पण खूप शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात. सर, तुम्हाला कसं वाटतं प्लॉट बघून?
तर एकंदरीत गेली 10 ते 12 वर्ष मी कृषीभूषण RD Patil sir तंत्रज्ञानाचा वापर, मग त्याच्या ठिकाणी ऑर्गॅनिक प्रोडक्ट असतील, काय असतील, त्याबरोबर मी एक शोध घेत होतो. आता सदर हा प्लॉट आहे, ह्या प्लॉटला आपण ज्या वेळेला भूमिपावर RD समृद्धी याचा वापर झाला सगळा आळवणीतून, पण ज्या वेळेला सेंद्रिय खताचा पर्याय येतो, त्या सेंद्रिय खतामध्ये एक प्रामुख्यानं रासायनिक खत ज्या वेळेला शेतकरी वापरतो त्यावेळेला सर्वसाधारणपणे आपण मायक्रोन्यूटनची एक 54 किलोची कोंबी वापरत असतो शेतकरी. ती कोंबी ज्या वेळेला आपण रासायनिक खताबरोबर एकत्र करतो, त्याचे जे दुष्परिणाम होते, जे केमिकलमधले जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांना जे कळतं, तो बिघाड मला सातत्यानं जाणवायचा. पण ज्या वेळेला मागील एक 3 वर्षापासून मी रायझर खताच्या संपर्कात आलो, प्रत्येक शेतकरी बांधवाला दिला, आज अखेर जवळजवळ माझ्याकडून सर्वसाधारणपणे एक 250च्या वर शेतकरी रायझर खताचा वापर करतात, पण एकाही शेतकऱ्याचा रिझल्ट म्हणजे खराब आहे असा रिपोर्ट झाला नाही. प्रत्येक शेतकरी परवा एकदा जे शेतकरी वापर करेल रायझरचा, तो शेतकरी वारंवार पुन्हा प्रत्येक वेळेला घ्यायलाच तयार होतो. यामुळे मी शेतकरी बांधवांना एक विनंती करतो की प्रत्येक शेतकरी बांधवांनी रायझर खताचा वापर करावा. आपल्या RD तंत्रज्ञानामध्ये आपण ज्या वेळेला शेड्यूल बनवलेलं असतं, आता सर्वसाधारण जरपणे जर एक जर विचार केला तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी एकच सांगतो की ज्यावेळी आपण मायक्रोन्युट्रंट, त्यानंतर पुन्हा मॅग्नेशियम सल्फेट, गंधक आणि सिलिकॉन ह्या सर्व खताबरोबर ह्युमिक, फुलविक, अमिनो ॲसिड आणि मायक्रोराजा हा सगळा जर 1 एकरसाठी जर वापर करायचा म्हटलं तर आपला सर्वसाधारणपणे 11 ते 12 हजार रुपये खर्च येतो. तोच खर्च सर्वसाधारणपणे रायझर जर आपण 6 बॅग जरी आपण 1 एकरसाठी वापरल्या, सुरुवातीला लागण करताना किंवा बाळभरीला 1-2 बॅग, मोठ्या भरणीच्या वेळी 4 बॅग असा जर वापर झाला तर तो सर्वसाधारण एक 6,000 ते 7,200 आसपास खर्च येतोय. पण वर्षभर पिकाची काळोखी, गुणवत्ता ही कारखान्याला जाईपर्यंत टिकून राहते. आज हा आपण हा खोडवा प्लॉट आहे, पण खोडव्या प्लॉटचे वर पानं वगैरे जर सगळं तेज वगैरे पाहिलं तर इतकं समृद्ध आहे ना की पाहता क्षणी म्हणजे एकसारखं त्याच्याकडे पाहावं असं वाटतंय. त्यामुळे सर्वांनी याचा वापर करावा हीच विनंती.
म्हणजे कुठं जरी कुठं जरी बघितलं तुम्ही तर या ठिकाणी बघू शकता कशा प्रकारे त्याची जाडी आहे, पेड्यातलं अंतर आहे.
आता हे पाला काढणी करणार आहेत 1-2 दिवसात. पाला काढल्यानंतर प्लॉट अजून सुदृढ होईल.
एकसारखा प्लॉट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. वर जर पाहिलं तर पानाची कॅनोपी, ग्रीनरी एकदम खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन आहे. धन्यवाद. असे जे काही इतर शेतकरी त्यांना त्यांच्या प्लॉटमध्ये खूप चांगले रिझल्ट घ्यायचे असतील त्यांनी अवश्य SK Agro सर्व्हिसेसशी संपर्क करावा. संपर्क करण्यासाठी दूरध्वनी क्रमांक आहे 9404364808.